राज्यात एकीकडे खातेवाटपाची धामधूम सुरू असताना दुसरीकडे मात्र रुग्णांच्या जीवाशी आता खेळ होताना दिसतोय. आजारातून बरं होण्यासाठी जी औषधं आपण घेत होतो तीच औषधं आता आपल्यासाठी धोकादायक ठरत आहेत. याचं कारण म्हणजे राज्यात सध्या बनावट औषध गोळ्यांचा सुळसुळाट झालाय. तुम्ही आजारपणातून बरं होण्यासाठी जी गोळी मेडिकलमधून घेत आहात ती तुम्हाला नक्की बरं करेल का, की औषधांमुळेच पुन्हा एकदा दवाखान्याची पायरी चढावी लागेल, यावर आता प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. आणि औषधांची बनावट इतक्या मोठ्या प्रमाणात होते की चक्क त्या गोळ्या औषधांमध्ये मक्याची पावडर, टॅल्कम पावडर मिसळली जाते, असं औषध प्रशासन विभागाच्या एका अहवालात म्हटलं गेलंय. यासारख्या बऱ्याच धक्कादायक बाबींचा खुलासा यातून करण्यात आलाय. आता या प्रकारामुळे मेडिकलमधून औषध खरेदी करणाऱ्या सामान्य नागरिकांच्या पायाखालची जमीनच सरकली आहे. बीड, धाराशिव, नगर, नागपूर याच्यानंतर आता या बोगस औषध गोळ्याच्या प्रकाराचं कनेक्शन कोल्हापूरमध्ये जाऊन पोहोचलंय. हैदराबादमधल्या कंपनीचा सुद्धा यात समावेश असल्याचं लक्षात येतंय. आता हा सगळा प्रकार काय आहे, औषध प्रशासन विभागाचं याकडे दुर्लक्ष होत आहे का, औषधांचा एवढा मोठा स्कॅम करण्यामागे नक्की कोणाचा चेहरा आहे, तसंच अन्न आणि औषध प्रशासन विभागाच्या अहवालात नक्की कोणत्या बाबी आता समोर आल्यात, जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. तर बनावट औषधाचं हे प्रकरण नागपूरच्या कळमेश्वर ग्रामीण रुग्णालयात पहिल्यांदा समोर आलं. हळूहळू त्याचे धागेदोरे मग मराठवाडा आणि त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रापर्यंत सापडत गेले. काही सरकारी मेडिकल संस्थांमध्येच अप्रमाणित म्हणजेच ज्या औषध गोळ्यांना मान्यताच मिळालेली नाही अशी औषधं सापडत असल्याची प्रकरणं या वर्षाच्या जानेवारी महिन्यापासूनच समोर यायला सुरुवात झाली. हे एक एक प्रकरण आता उघड होत गेल्यानंतर औषध विभागाला जाग आली. त्यानंतर फेब्रुवारीमध्ये वर्धा, भिवंडी, ठाणे, नांदेड, नागपूर आणि नुकताच अंबाजोगाईत गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यानंतर लगेचच या बाबतीत पडताळणीची मोहीमही सुरू करण्यात आली आणि आश्चर्य म्हणजे यातून दररोज नवनवीन खुलासे बाहेर येत गेले, जे अजूनही येऊ शकतात. यानंतर राज्यात 5 बनावट कंपन्यांच्या नावानं जवळजवळ संपूर्ण राज्यात बनावट औषधांचा पुरवठा होत असल्याची माहिती समोर आली आहे. या कंपन्यांकडून राज्यात मोठ्या प्रमाणावर औषध पुरवठा झाल्याचं प्रशासनाच्या पडताळणीत समोर आलं आणि आता चांगलीच खळबळ उडाली आहे. यामुळे उशिरा का होईना ही सगळी प्रकरणं आता उघड झाली आहेत. या सगळ्या औषधांवर उत्पादक म्हणून केरळ, उत्तराखंड, आंध्र प्रदेशच्या कंपन्यांची नावं होती. त्यामुळे या प्रकरणात आता अनेक वितरकांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपींमध्ये सुरेश पाटील, मिहीर त्रिवेदी, द्विती त्रिवेदी आणि विजय चौधरी अशी नावं आता पुढे आली आहेत. हरिद्वारमध्ये द्वारका नॅचरल फॉर्म्युलेशन ही जनावरांचं औषध तयार करणारी कंपनी आहे. याच कंपनीचा मालक अमित कुमार धीमान हा या रॅकेटचा म्होरक्या आहे असं म्हटलं जात आहे. जनावरांचं औषध तयार करायच्या कंपनीमध्ये तो माणसांसाठी या बोगस गोळ्या तयार करायचा आणि याचं उत्पादक म्हणून उत्तराखंड, हैदराबादच्या बनावट कंपन्यांची नावं तो टाकायचा. त्यानंतर या गोळ्यांचा पुरवठा ठाण्याच्या काबीज जेनेरिक हाऊसचा विजय चौधरी याच्यापर्यंत पोहोचत होता. महाराष्ट्रात विजय चौधरी हा या बनावट औषध रॅकेटचा सूत्रधार मानला जातो. चौधरी हा मिहीर त्रिवेदी याच्या मार्फत राज्यातील आणि इतर राज्यातील मोठ्या पुरवठादारांना या गोळ्या पाठवायचा.
त्रिवेदीवर याआधी देखील अशाच प्रकारचा गुन्हा नोंद झालेला आहे. आता या संपूर्ण प्रकाराला हळूहळू महाराष्ट्रातील अंबाजोगाईसह नागपूर, ठाणे, वर्धा जिल्ह्यातील सरकारी रुग्णालयं बळी पडली आहेत. 10 वर्षाच्या अनुभवाच्या जोरावर 2021 मध्येच मुंबईच्या एका हॉटेलात या सगळ्यांनी बनावट औषधांच्या विक्रीचा कट रचला आणि पुढे 3 वर्ष हा धंदा कोणाच्याही नजरेत न येता चालत गेला. कोट्यवधीच्या व्यवहाराचा अँगल समोर आल्यानं ईडीचीही या प्रकरणात आता एंट्री झाली आहे. या रॅकेटकडून विविध औषधांच्या नावाखाली मक्याच्या पावडरची गोळी विकली जात होती. अँटीबायोटिक औषधांच्या नावाखाली रुग्णांच्या जीवाशी खेळ केला जात होता आणि अशा औषधांची विक्री बिनदिक्कतपणे राज्यभर केली जात होती. आता राज्यात नेमका काय आणि कसा घोटाळा झाला याबद्दल सांगायचं झालं तर यात कोल्हापूरच्या सुरेश पाटील यांचं नाव नुकतंच समोर आलंय. विशाल एंटरप्राइज या औषध कंपनीचा तो मालक आहे. त्याच्यावर नुकताच गुन्हा दाखल करण्यात आलाय. कोल्हापूरचा जिल्हा परिषदेचा आरोग्य विभागच यामुळे आता चर्चेत आलाय. जवळपास 1 लाखाहून अधिक बनावट औषध गोळ्याचा साठा यातून जप्त करण्यात आलाय. आरोग्य विभागाचा जेव्हा हे लक्षात आलं तेव्हा त्यांनी त्यापैकी केवळ 12,000 गोळ्या सील केल्या होत्या. कोल्हापूरमधल्या विशाल एंटरप्राइज या कंपनीकडून 50 लाख रुपयाच्या गोळ्या खरेदी करण्यात आल्या होत्या. आणि सर्वात धक्कादायक बाब म्हणजे ज्या औषध पुरवठा कंत्राटदारांनी बनावट औषधाचा पुरवठा केल्याचं FDAच्या तपासणीत उघड झालं, त्यांना महाराष्ट्र शासनानंच नेमलेलं होतं. सरकारी रुग्णालये ई-टेंडरिंगद्वारे पुरवठादार नेमतात. त्यांच्याकडून औषधे घेताना त्यांची प्रयोगशाळेत आधी कोणतीच तपासणी होत नाही असं आता समोर आलंय. तसंच उत्पादकांकडून ही औषधं प्रमाणित असल्याचं GMC आणि COA ही 2 प्रमाणपत्र घेतली जातात. मात्र ही प्रमाणपत्र खरी की बनावट याचीही पडताळणी केली जात नव्हती आणि त्यामुळे या गोष्टीचा फायदा उचलला गेला आणि राज्यभरात बनावट गोळ्यांचा साठा जमा होत गेला. FDA म्हणजेच फूड अँड ड्रग्ज ॲडमिनिस्ट्रेशनच्या अहवालातून असं समोर आलंय की गोळी एकच पण तिची 9 आवरणं बदलून वेगवेगळ्या नावांनी या बनावट गोळीची विक्री केली जात होती. रिक्लॅव 625, फॉर्मॉक्स LB 625, ॲमॉक्सिलिन 250, सिप्रोफ्लोक्सिम, लिव्होफ्लोक्सिम, सेफ्रिफिक्सिम, बिफोसिवी, नॅक्लॉस अशा विविध नावांनी ही टॅबलेट विकली जात होती. बीडसह नागपूरमधील कळमेश्वर ग्रामीण रुग्णालय रेसिप्ट 500 आणि रिक्लॅव 625 नावाची बनावट अँटीबायोटिक गोळी देखील आढळली होती. त्यानंतर भिवंडीमधील इंदिरा गांधी मेमोरियल हॉस्पिटलमध्ये फॉर्मॉक्स 250 नावाची गोळी बनावट होती. त्यानंतर वर्धा जिल्हा रुग्णालयात ॲझिथ्रोमायसिन ही बनावट गोळी आढळून आली. असाच प्रकार नांदेड, अंबाजोगाईमध्येही आढळून आला. अन्न आणि औषध प्रशासनाला ही गोष्ट लक्षात आल्यावर त्यांनी सरकारला याविषयीचा अहवाल सादर केला होता, पण यावर सरकारकडून कुठलीही पावलं उचलली गेली नाहीत आणि बनावट पुरवठा असाच सुरू राहिला. यात आता दिलासा देणारी एक गोष्ट ही की पुण्यातल्या ससून रुग्णालयाला औषधांचा पुरवठा करणाऱ्या कंपन्या वेगळ्या होत्या, मात्र सप्लायर तोच असल्यानं ससूनबरोबर राज्यातील अन्य सरकारी रुग्णालयं आता आधीच अलर्ट मोडवर आलेली आहेत आणि याच सप्लायरकडून आलेल्या औषधांच्या साठ्याची आता पूर्ण तपासणीही होणार आहे. त्यासाठी FDAचीही मदत घेतली जाणार आहे. विकसनशील देशात 50% जास्त बनावट औषधांची प्रकरणं समोर येतात असं मत WHOने आता नोंदवलंय. त्यामुळे आपल्यासाठी ही बाब किती गंभीर आहे हे आपल्या लक्षात आलं असेल. इतकंच नाही तर 2019च्या एका अहवालानुसार भारतात विकल्या जाणाऱ्या एकूण औषधांपैकी 20% औषधं बनावट आहेत हेही आपण विचारात घेतलं तर आपल्याला या उघडकीस आलेल्या बोगस औषध गोळ्यांच्या रॅकेटमुळे औषध वितरण व्यवस्थेतला ढिसाळपणा, भ्रष्टाचार आणि गैरप्रकार समोर आला आहे हे लक्षात येईल. या प्रकरणात प्रशासनाकडून कोणी भ्रष्ट अधिकारी सामील आहेत का? वर्षभरापासून ही प्रकार सुरू असताना प्रशासन इतकं थंड का राहिलं? याही दिशेने या प्रकरणाचा तपास आता झाला पाहिजे. औषधाच्या प्रकरणामुळे रुग्णालय आणि औषध वितरकांवर विश्वास ठेवणाऱ्या सामान्य जनतेच्या विश्वासाला या गोष्टीमुळे नक्कीच तडा जातो. त्यामुळे आता या प्रकरणात दोषींवर कठोर कारवाई होऊन भविष्यात असे प्रकार टाळण्यासाठी प्रशासनानं कडक उपाययोजना करण्याची आज घडीला गरज आहे. आता सरकार यावर कधी लक्ष देईल हे पाहावं लागेल. सध्या तरी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते ambadas danve यांनी हा मुद्दा आपण हिवाळी अधिवेशनात मांडणार आहोत असं म्हटलंय. तो कधी मांडला जाईल हे आता पाहणं इंटरेस्टिंग आहे. तेव्हा तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.